नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहे कारल्याचं लोणचं. त्याच्यासाठी मी दोन कारले घेतलेले आहे मोठे आणि दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहे आणि तीन लिंब कापून घेतलेले आहे आणि एक पूर्ण घेतलेला आहे आपल्याला वरून पिळायसाठी. आणि हा आंब्याचा मसाला आहे, आंब्याच्या लोणच्याचा. आपण आपल्या घरी आंब्याचं लोणचं असतेच, त्याचा मसाला काढून घेऊया थोडासा, दोन किंवा तीन चमचे. आता आपण आधी कारल्याला मीठ लावून घेऊया थोडंसं, त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. छान प्रकारे असं मीठ लावून घेतलेलं आहे आपण आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स करून झाल्यावर आपण हे आता पाच किंवा दहा मिनटं असंच राहू देऊया मीठ, त्याच्यामुळे मीठ छान मुरतो आणि कडवटपणा त्याचा कमी होतो. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे काय होतं, तो ते मिठाचं पाणी निघून जाईल आणि आपलं लोणचं खारट होणार नाही. हे पाणी आपण आता काढून घेऊया. आता आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं दोन किंवा तीन चमचे असं तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल तापलं की थोडं आपण आता कारले टाकून घेऊया. आता कारले टाकलेले आहेत आपण, छान असे मंद आचेवर होऊ द्यायचे. ते थोडेसे झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. आता मिरच्या थोड्याशा परतून घेऊया आता आपण. ही मिरची तिखट नाही आहे, फिक्की आहे. आणि आपण लिंब कापून घेतलेले होते ते टाकून घेऊया आणि जे आपण अर्ध कापलेलं होतं लिंबू ते वरून पिळून घेऊया. ते पूर्ण एक लिंबू आपण पुडून पिळून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी मी व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तसेच माझ्या चॅनलवर ब्लाऊज, ड्रेस कटिंग, लहान मुलींचे फ्रॉक हे सांगणार आहे मी तुम्हाला. आता हे आता आपलं लोणचं करपून थोडंसं आता झाकण ठेवून घेऊया आपण याच्यावर.
पाच किंवा दहा मिनटं असं होऊ द्यायचं आणि झाकण काढून परत एक वेळ असं छान परतून घ्यायचं. आता थोडंसं आपलं लोणचं शिजलेलं आहे. आपण थोडंसं एक भाग याचा काढून दाबून पाहूया. कारलं दबलं म्हणजे समजून जायचं आपलं लोणचं तयार आहे. हे दबत नाही आहे. परत आपण पाच मिनिट शिजू देऊया. आता छान प्रकारे आपलं लोणचं झालेलं आहे तयार. आता याच्यामध्ये आपण जो लोणच्याचा मसाला घेतलेला होता तो टाकून घेऊया आणि परत एक वेळ एकजीव करून घेऊया हे सर्व. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. झटपट होणारं असं हे लोणचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही एक वेळ तरी करून बघा. आणि या लोणच्यामध्ये तीन याची टेस्ट आहे, मिरची, लिंबू आणि कारल्याची. एकाच लोणच्यामध्ये तीन पदार्थाची टेस्ट मिळणार आहे आपल्याला. तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.